Marathi shorthand 60 words per minute. Students ready for dictation. शेती हा आपल्या राज्याचा मुख्य उद्योग. शेतीवर विकास करून वाढत्या लोकसंख्येला पुरेसे अन्न उत्पादन उपलब्ध करण्याची आपली जबाबदारी आहे. आपले शेती उत्पादन वाढवण्यासाठी आपण गेली अनेक वर्षे निरनिराळ्या मार्गांनी प्रयत्न करीत आहोत. त्यात काही प्रमाणात आपणास चांगले यशही आलेले आहे. परंतु आपल्या शेतीच्या काही समस्या आहेत. त्यामुळे उत्पादन यादीत अनेकदा अडचणी निर्माण होतात. त्याचा परिणाम उत्पादनावर होतो व त्यात चढ उतार दिसून येतो. ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या राज्यात फक्त 12% क्षेत्रातच खात्रीचा पाणी पुरवठा होऊ शकतो. याउलट पंजाबमध्ये हमखास पाणी पुरवठा होतो. अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे आपली बहुतेक शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यातल्या त्यात राज्यातील एक तृतीयांश क्षेत्र अपुऱ्या व अनिश्चित पावसांच्या कक्षेत येते. काही भागात हमखास पाऊस पडत असला तरी तो पिकास पाहिजे त्यावेळी पडतोच असे नाही, तर काही भागात अगदीच कमी पडतो.
त्यामुळे तो सर्व भाग दुष्काळी व निमदुष्काळी म्हणून ओळखला जातो. या परिस्थितीमुळे शेती उत्पादन वाढविण्यात मोठी अडचण निर्माण होते. त्याचबरोबर राज्यातील बहुतांश शेतकरी लहान शेतकरी आहेत. शिवाय त्यांच्या वाड्याला कोरडवाहू शेती आली आहे. त्यामुळे त्यांना लहरी निसर्गाशी सामना करीत अपुऱ्या पावसावर व तुटपुंज्या साधनसामुग्रीवर शेती उत्पादन वाढवावे लागते. शिवाय त्यांची क्षमता अपुरी आहे. अशा समस्यांना तोंड देतच आपणास शेती उत्पादन वाढवावयाचे आहे हे निश्चित. धन्यवाद.